दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
मी ॲडव्होकेट जाकीर अत्तार, राष्ट्र सेवा दलाचा विश्वस्त आणि खजिनदार आहे. दरवर्षी राष्ट्रसेवा दलाच्या वतीने दिवाळीनिमित्त एक दिवाळी फराळ आणि एक संगीत मैफिलीचं आयोजन केलेलं असतं. यावर्षीसुद्धा गफ्फार मोमीन आणि त्यांच्या सर्व सहकलाकारांनी दिवाळीनिमित्त एक संगीत मैफिल आयोजित केलेली होती. त्याच्यामध्ये सर्वजण सहभागी झाले होते. पुण्यामधल्या वेगवेगळ्या सहकारी संस्था, सामाजिक संस्था, कामगार संघटना, समाजवादी विचारसरणीच्या कार्यकर्ते या आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. याच्या आयोजनामध्ये ॲडव्होकेट मोहन वाडेकर, महादेव हेरवाडकर, तुकाराम डोईफोडे आणि माझे अभिजित आंबरे, राकेश नेवासकर हे सगळे सहकारी आहेत. दरवर्षी दिवाळीनिमित्त आम्ही एकत्र येऊन लोकांना या राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्याच्या हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन करतो. गफ्फारभाई आणि त्यांचे सहकारी हे दरवर्षी या कार्यक्रमामध्ये आम्हाला मदत करतात आणि दर आम्ही जनरली कुठल्याही राजकीय संघटन म्हणून ज्या आमच्या कामाचा परिचय असतो त्याच्यापेक्षा वेगळं सांस्कृतिक आघाडीवरती अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्याच्या हेतूने मध्ये पाऊस असतानासुद्धा मोठ्या प्रमाणात सर्व आमचे सहकारी आणि कार्यकर्ते आणि रसिक, खास करून गफ्फारभाई आणि त्यांचे सहकाऱ्यांचे चाहणारा एक रसिक वर्ग आहे, त्या पावसातसुद्धा ते सगळे आले, गाण्यांचा आस्वाद घेतला. आज गफ्फारभाईंनी त्यांच्या गायकीच्या टीममध्ये सर्व नवीन कलाकार, नव्या पिढीला आवडतील अशी गाणी सादर केली. ह्याच्यासाठी मी गफ्फारभाईंना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.